honey trap प्रकरणानंतर एकनाथ खडसेंनी गिरीश महाजनांविरोधात पुन्हा एकदा आरोपांची माळ लावली आहे. गिरीश महाजनांचा बंगला, ट्रायडंट हॉटेल आणि हनी ट्रॅप प्रकरणी अटकेत असलेल्या प्रफुल्ल लोढांवरून एकनाथ खडसेंनी अनेक दावे केलेत. देवाभाऊमुळे गिरीश महाजनांना थोडीफार किंमत मिळते. दिल्लीत त्यांना वरिष्ठ नेते वेळही देत नाहीत म्हणत एकनाथ खडसेंनी महाजनांना टोला लगावलाय.
याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. कारण त्याच्याकडे काहीतरी आहे, तो म्हणतोय मी बटन दाबलं तर हिंदुस्थान दिसेल, कोण कोणाचं काय आहे, ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे, असं तो म्हणतोय. तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे, ह्यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जे पुरावे बाहेर जगावर आहेले आले तर आपलं काय म्हणून त्याला छळणं चालू आहे. कारण हे तर निर्विवाद आहे की प्रदे हा जो prafull lodha आहे गिरीश महाजनच्या बंगल्यामध्ये सातत्यानं राहायचा, मंत्री असताना त्यांच्याबरोबर राहायचा, कुणीही सांगू शकेल तर त्याचा पुरावा शोधण्याचं काम नव्यानं करायचा. आमचा मूळ विषय हाच आहे की हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये कोण कोण मंत्री त्याच्यामध्ये आहे, याच्याकडे कोण ते पुरावे शोधणं आणि त्याच्यामध्ये निश्चित आपल्या विभागातले आहे असा विश्वास मला आहे. कारण मी जरा जवळपास येऊन पोहोचलेलो आहे तिथे, योग्य वेळी ज्यावेळेस येईल वेळ लागू शकेल, पण माहिती आली की ते मोकळं होणारच आहे. हे जे प्रकरण आहे शेवटापर्यंत जाईल या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील. जर गिरीश महाजनाने असं बोललं तर असेल तर गिरीश महाजनाने अप्रत्यक्षपणे या गुन्ह्यांची अशा स्वरूपाची पर ज्याला म्हणतो कबुली दिलेली आहे. म्हणजे गिरीश महाजनांना माहीत आहे की इतक्या कोटीचे कॅमेरे लागलेले होते, या ठिकाणी असं झालेलं होतं आणि ते या ठिकाणी असं बोलले, अनावधानानं बोलले का खरं बोलले मला माहीत नाही, परंतु या ठिकाणी जर ते बोलले असतील तर गिरीश महाजनांना शंभर टक्के या घटनेची माहिती आहे. दुसरा कोणताच मंत्री बोलत नाही. आणि मी कधी त्याच्या प्रॉपर्टी प्रॉपर्टीचे मुद्दे काढले तो काढायला लागला. या याच्यापासून लक्ष वळवण्याचं काम तो करतोय, मी नाही करत आहे. या संदर्भामध्ये माझं लक्ष पूर्णतः आहे हनी ट्रॅपमध्ये, हनीमून आपल्या काय म्हणता याच्यावर आहे. आणि आम्हाला हे शोधून काढायचं आहे की कोण हा मंत्री होता. तुम्हाला बोलायच्या आधी तुम्हीच म्हणता की आम्ही नव्हतो, म्हणजे याचा अर्थ काय समजतो आम्ही त्याच्यातून? का असं तुम्हाला वाटतं की आहे, का असं वाटतं की नाथाभाऊला टार्गेट केलं पाहिजे? मी माझं काम करतोय ना. मी कधीही तुमच्या माझ्या मुला, आता माझ्या मुलाविषयी बोललो, परत दुनावतो की तुझ्यात ताकद असेल, तुझ्यात हिंमत असेल आणि खऱ्या अर्थानं तुझे पद वरच्या बाजूला असेल तर त्याने माझ्या मुलाच्या खुनाची चौकशी की म्हणतो का आत्महत्येची चौकशी सी बी आयकडून करावी. नाथाभाऊ तयार ना, कारण girish Mahajan हे बोलतो कशामुळे? माझा एकुलता एक मुलगा गेला, त्याचं दुःख मला आहे, पण गिरीश महाजनला मुलगाच नाही आहे, त्यामुळे मुलगा गेला तर दुःख काय असणार आहे त्याला? दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी प-, चित्र चिठ्ठी देतो, मला वेळ देतात तुमचे मंत्री, आजही देतात. आजही तुमचे वरिष्ठ नेते नाथाभाऊला त्याच सन्मानानं त्याच आदरानं आमच्याशी बोलतात. त्यांना हे माहिती आहे की चाळीस वर्षाची हमाली नाथाभाऊची, रक्ताचं पाणी नाथाभाऊनं केलं आहे आणि त्यांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. ते विसरले नाही. एखादा गद्दार विसरू शकेल, पण त्यांनी माझं हे अजून विसरले. मी गेलो की नेहमी वरिष्ठांना भेटतो आणि ते मला वेळ देतात. एक दहा वीस मिनिट पाच मिनिट का होईना, जेवढा वेळेचा आम्ही चर्चा करतो आणि येतो. ही गोष्ट लपलेली नाही. तुम्हाला तरी अपॉइंटमेंट घ्यायला वेळ लागते, कधी कधी तुम्हाला अपॉइंटमेंट नाकारली जाते. ह्याची किंमत, गिरीश महाजनची किंमत किती आहे? जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद आहे तोपर्यंत गिरीश महाजनची किंमत आहे. एक वेळ देवेंद्रजींना त्याच्या डोक्यावरचा हात काढला की गल्लीतल्या जसं एखाद्या कुत्र्याच्या मागे शंभर कुत्र्या लागून का बोलतात ना, तसं याची हालत होणार आहे. फक्त देवाभाऊचा घाबरून कोणी बोलायला तयार नसतो, त्यांना सतत देवाभाऊ याचे पाठराखण करतात असं चित्र दिसत आहे.
Eknath khadse आणि गिरीश महाजनांमध्ये नेहमीच वार पलटवार होत असतो. आता हनी ट्रॅप प्रकरणामुळे खडसेंनी आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र हनी ट्रॅप प्रकरणी अटकेत असलेल्या प्रफुल्ल लोढांचे पुत्र pavan lodha ंनी खडसेंवरच आरोप करत हा महाजनांच्या बदनामीचा डाव असल्याचा दावा केलाय. त्यामुळे हा खडसे महाजनांमधील वाद आता नव्या वळणावर आलाय. जळगावहून मनीष जोगसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.